शाळेला चाललो आम्ही. ए मस्त मजा येणार आज शाळेत जायला. खूप दिवसाच्या नंतर शाळेत चाललोय. या.
गोळ्या, अरे दप्तर बिप्तर घेऊन कुठं निघाला तू?
अहो आईशोनी, शाळेत चाललोय.
अरे कॉलेजला जायच्या वयात गोळ्या तू शाळेत निघाला वय?
अहो आईशोनी, कसं आहे माहितीये का, आयुष्याची पाटी कोरी राहता कामा नये, म्हणून मी आहे ना ती पाटी परत आहे ना भरवायसाठी शाळेत चाललोय.
कस पहिल्यापासून?
पहिल्यापासून.
वर तुला शाळेत ऍडमिशन बरं दिलं, कस काय घेतलं शाळेत?
अहो आपले सरपंच, सरपंचांची ओळख आहे ना, त्यांनी सांगितलं शाळेमध्ये, ते म्हणले बसू द्या त्याला.
हा बरंय बरंय, बसा शाळेत. पण कसं आहे, आपलं डोकं लय वाढवा चलतं ना. तुम्ही जाता सरांना शिकवायला, तसा नका उद्योग करू. सर शिकवते आणि ते शिकून या. हो, तुम्ही नका शिकू सरांना.
नाही नाही आईशी वहिनी, आम्ही सरांना नाही शिकवणार, सर आम्हाला आ- शिकवणार.
हं?
ते कसं आहे, आमचं मिशन थोडं वेगळं आहे जरा.
हं. मिशन वेगळं म्हणजे काय?
अहो ते आयुष्याची पाटी भरवायची ना.
भरवा भरवा, आयुष्याची पाटी भरवा, चांगली भरवा.
हा.
आणि शाळेत कुटाने करू नका.
नाही
गावातल्यांचं डोकं खाल्लंय तसं शाळेतल्यांचं खाऊ नका.
नाही बरं जाऊ का, मला उशीर होतोय.
जा सावकाश.
हा. स्कूल चले हम, स्कूल चले हम.
ए गोळ्या, कुठं जायलाच?
काय रे? अरे बांड्या, शाळेत चाललोय मी.
शाळेत?
हा.
हायला गोळ्या, सकाळ सकाळ मजा करू नको राव. अरे जेव्हा शाळेत जायचं का तेव्हा पळू पळू यायचं शाळेतून, आणि आता शाळेत निघाला तू,
अरे बांड्या, कसं आहे माहितीये का, आयुष्याची पाटी कोरी राहता कामा नये, ती समृद्ध करण्यासाठी मी परत शाळेत चाललोय.
परत शाळेत जायला तू.
हा.
ओय, ओ, ह्याच्यात काय आहे दप्तरात?
काय नाही, चाललो मी शाळेत. गप.
नाही बघू दे ना मला काय आहे.
ए, ए बांड्या, काय नाही म्हणलं ना तुला, तू सोड.
नाही मला बघू दे काय आहे फक्त. अरे थांब तू, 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 थांब एक मिनिट थांब तू, थांब.
बांड्या तू सोड. बांड्या सोड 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 म्हणलं.
अरे थांब. I, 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 I. गोळ्या, ह्याच्यात तर ताटली आणि चमचा आहे रे.
अरे मग बांड्या, ताटलीन चमचा मग पहिल्या दिवशी शाळेत भात खायला जातेत ना, वह्या पुस्तक तर शाळेत भेटतात.
आ, मला माहिती तू कशाला जायलाच शाळेत, फक्त भात खायला जायला.
आणि इकडे सोड, तुला माहिती आहे काय.
अरे भात खाऊ.
गोळ्या आहे गोळ्या, बरं झालं भेटला. अं, चल बरं माझ्या बरोबर जायचंय आपल्याला.
अगं म्हणजे मला टाइम नाही आता, मी चाललोय शाळेत.
शाळेत या वयात आत्ता?
हा जाऊ का?
ए अगे शाळेत नाही जायला ते, भात खायला जायलंय फक्त.
मग
ए बांड्या, पळ तू, पळ
आय, आ, तु- तुला सांगू का, ह्याच्यात दप्तरात बघ पुस्तक नाही तर ती ताटली आणि चमचा आहे.
हा मग
पळ पळ.
गोळ्या काय आहे?
भात खायला जायलंय फक्त.
म्हणजे शाळेत चाललोय ग मी. बांड्या तू पळ.
भात खाऊ, भात खायला जायलंय, भात खाऊ, ए भात खाऊ, भात खाऊ, ए भात खाऊ, भात खाऊ,
काय तरी यांचं.
पळ, पळ.
भात खाऊ, ए भात खाऊ, ए शाळेत भात खायला जायलंय, ए शाळेत.
हरामखोरा.
भात काय भात काय
प- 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 अरे
आयो. थांब ना, भात खाऊ. ए, भात खाऊ. ए, कुठल्या पिट्ट्या? अरे भात खायला जायलंय.
ए, चला चला, आम्हाला पण यायचं भात खायला, आम्हाला पण यायचं भात खायला.
भात
अरे पिंट्या, भात खायला नाही चाललोय, शाळेत चाललोय मी.
शाळेतला भात खायला जायलंय.
ए, मग आम्ही पण येतो शाळेतला भात खायला.
चांगला असतंय शाळेतला भात.
अरे शाळेतला भात नाही, शाळेमध्ये मी शिकायला चाललोय.
अरे मग तुला ते सांगतो, तू शिकत बस, आम्ही भात खातो.
अरे तसं नाही, शाळेत शिकायला म्हणल्यावर म्हणजे दप्तरात वह्या पुस्तकं पाहिजेत का नाही?
हा हा.
ह्याच्या आहे ना दप्तरात काय माहिती का?
काय?
हे ती ताटली न चमचा आहे.
अरे वाजत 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 वाजत.
अरे पिंट्या दुसऱ्या,
बर बर बर, चल ना, आम- आम्ही भात खातो, आम्ही भात खातो.
अरे तुम्ही कुठे आता? अरे मी शिकायला चाललोय बाबा शाळेत.
ए, ए, भात खाओ, भात
ए
अरे ए गोळ्या, अरे मी तुला तेच सांगतो, तू शिकत बस, आम्ही भात खातो.
काय जायला.
पिंट्या आणि दुसऱ्या आणि बांड्या तू बी इथून आहे ना, माझं डोकं सटकायच्या आत इथून निघा, नाही तर मी लय मारीन एकेकाला.
हा. हा, हा,
तू आम्हाला तू आम्हाला किती घालवायचा किती नाही म्हण, किती
निघ, निघ, निघ,
म्हणतो काय आला?
घालवायचा प्रयत्न कर, तरी आम्ही भात खाणार म्हणजे भात खाणार, म्हणजे तुझ्या मागे येऊन खाणार म्हणजे खाणार.
निघ.
हा.
मी जाणारच नाही शाळेत, नाही जाणार, भात खायला नाही जाणार, शिकायला बी नाही जाणार, कुठंच नाही जाणार.
नाही नाही गोळ्या, माझा ऐक एक.
नाही.
मा- माझा ऐक नाही बघा, शाळेत आहे ना शिकायला जातात, भात खायला नाही.
अरे मी कुठंच नाही जाणार, जायचंच नाही मला, मरू द्या.
नाही.
रे भात कॅन्सल केला काय?
वय अरे तू शाळेत गेलता काय?
आयुष्यवहिनी काय हो?
मधल्या सुट्टीत पळून आला काय?
अहो आयुष्यवहिनी, आता मला सांगा, पहिल्या दिवशी शाळेत वह्या पुस्तकं कोण घेऊन जात?
हा. म्हणजे?
जात का कोणी? आ वह्या पुस्तकं तर शाळेतच भेटत ना पहिल्या दिवशी. पहिल्या दिवशी फक्त ताटली चम्मचच घेऊन जायचा असतो ना.
अरे पहिला दिवस तुझा आहे, शाळा चालू होऊन महिना झालाय.
अहो पण माझा तर पहिला दिवस आहे ना. आ मग हे सगळे मला चिडवतेत, अ, शाळेत भात खायला चालला आणि भात खायला चालला.
हम्म.
मला आहे ना शिकायचंच नाही, चाललो मी घरी.
झालं, संपलं एवढ्यातच शिक्षण.
हा.
अरे काय मग घरी कशाला चालला आता?
जातो आता, घरचा भात खातो जाऊन.
जा.
जाऊ का?
खा. काय खरं नाही याच.
डेपुटी राम राम. उरकलंय का? अहो या लवकर राव, झेडपीला जाऊन येऊ. ते दोन चार काम आहे तेवढी जरा करून येऊ गावातली. हा काय रे डेपुटी, एक दोन मिनिटात फोन करतो तुम्हाला.
सरपंच ठेवा ते फोन. अहो फोन ठेवा.
काय रे गोळ्या?
सरपंच मला सांगा, ग्रामपंचायतीमध्ये त्या सायकली आल्या, हा त्यातली मला नाही जाता आलं का?
हा अरे गोळ्या, त्या सायकली तुझ्यासाठी नव्हत्या रे, त्या दुसऱ्या लोकांसाठी होत्या.
होय, म्हणजे मी तुमच्याकडे पायी पायी येतो हे तुम्हाला दिसलं नाही का?
हा माहिती आहे मला, माहिती आहे ना.
हा माहिती काय माहिती, मग का नाही दिली मग मला एखादी सायकल त्यातली?
पाय पाय. अरे गोळ्या नव्हत्या तुझ्यासाठी त्या सायकली.
हे बघा सरपंच, ही लिस्ट कागद सही बी नाही, ही लिस्ट माझ्या हाती लागली तुमची.
आणि इकडे कागद तू कसं सही करायचे, चल. आणि मग
तुम्ही आहे ना लय मोठा भ्रष्टाचार केलाय, आणि हे जे तुम्ही खाऊन खाऊन असं बोकडागत मारलंय ना, ते बघतो तुमच्याकडे आता.
हा हा आ आलो.
हा तुमचा भ्रष्टाचारच बाहेर काढतो.
ए तू जा जा तू जा.
हा.
हा आलो आलो. अहो चहा घातला की आलोच मी. हा
अजय, हे बघ, ही यादी सरपंचाने ना लय मोठा भ्रष्टाचार केलाय.
हो. हम्म.
हा त्या हा त्याला तू समजून सांग, त्याला म्हणाव तू आत्ताच्या आत्ता राजीनामा दे.
हा हम्म. मग त्याला सांगते ना मी आता. हा, आताच्या आताच द्यायला पाहिजे राजीनामा त्यांनी.
हा सर
काय काम आहे गावात इथं खायचं न लोकाला पैसे बुडवायचं इथं?
मग काहीच कारण नाही ना.
हा, त्याचं घर आहे, त्यांनी ते आपलं घरी खावा, लोकाला बुडवायचं आणि पैसे खायचं काय याचं सरपंचाचं काम आहे का? असे सरपंच आहेत काय?
हा मग हे पटलं पाहिजे ना त्याला.
हा, त्याला पटलं पाहिजे आणि गावाला पटलं पाहिजे नाही.
मग गाव काय म्हणेन उद्या?
गाव म्हणून सगळं सरपंचानी खाल्लं, गावाने काहीच बोललं नाही असं म्हणून गाव.
हा मग चालतंय. मग तू आहे ना उद्याच्या उद्या नाही, आजची आज सरपंचाला राजीनामा द्यायला लाव.
हा, सांगते मी त्याला आता, ऐकलं तर आहे, नाही तर माझं काय करावं मी तरी.
हा. नाही नाही अजय, तो ऐकायलाच लागेल त्यांना, असं कसं?
असं आहे वय, बरोबर सांगते.
हा मग चालते, जाऊ का?
हा.
हा.
हम्म.
हे बघा मित्रांनो, सरपंचाच्या विरोधात, भ्रष्टाचाराच्या विरोधात ही लिस्ट आहे माझ्याकडे.
काय म्हणतोस?
हा.
आय, काय भ्रष्टाचार केलाय सरपंचाने?
बांड्या, मला सांगा, ग्रामपंचायतीमध्ये त्या सायकली आल्या होत्या, सरपंचाने आपल्याला दिली का? त्यातली एक तरी सायकल आपल्या वाट्याला आली का मला सांगा.
आयला नाही राव, खरंच नाही, पण हे सरपंचाने चांगलं नाही केलं राव.
मग
म्हणजे यार विचार करा, प्र- प्रचार करायला आपण सगळ्यात आधी, आणि हे सायकली बिकली असं काय आलं ते दुसऱ्याला वाटून टाकतो राव सरपंच.
मग हा
सायकली आल्या होत्या काय?
मग मग काय?
मग
चाल, मला तर माहिती नाही सायकली आलेल्या काय काय. मला आत्ता काय आता तू म्हणले हो.
मग काय?
ए, मी काय म्हणतोय पण ही यादी खरी आहे का?
काय स्वतः ती
अरे छोटा हत्ती, ही यादी खरी म्हणजे शंभर टक्के खरी. माझ्या खास सूत्रांकडून ही यादी काढून दिली मला.
बघू बरं.
तुला काय कळणार आहे का त्यातलं?
नाही.
मग कशाला बघतो?
काय बघतो आता, घे घ्या, तुम्हाला बी लय हाऊस ना सरपंचाचा प्रचार करायची.
हा.
सरपंचाला मतदान करा मतदान करा, तरी तुम्हाला म्हणलं होतं त्याला सरपंच नका करू.
आता काय, आता आमचं त्यावेळेस डोकं माती खाय गेलो होतं, आम्हाला कळलं नाही ना त्यावेळेस असं होईल म्हणून.
हे? घ्या आता प्रचार करायला तुम्ही आणि मलिदा खायला दुसरंच कोणतरी.
हे
ए आता आपण आहे ना काय करू माहिती का, सरपंचाच्या विरोधात आहे ना तक्रारच करू.
हं.
डायरेक्ट सेंट्रल जेलला तक्रार करू आपण सरकारच्या, सरपंचाच्या विरोधात.
तसं करू चल.
हा, तसं करायचं का?
हा
हा, मग ते हिथं टाकल्यावर, हिथं तालुक्याच्या जेलला टाकल्यावर काय फायदा? ते लगेच सुटून येईन, त्याच्या वैकी काय कमी आहे काय सरपंच त्यांच्या?
मग
ए बरं, ती तसलं ईडी का काय म्हणते ते लावायचं का माग सरपंचाच्या?
हा
मग तसं जमन.
लावायचं का सांगा?
हा, ईडीचं बी जमन काय स्वतः ती.
ते बी जमल.
अरे ईडी नाही, डायरेक्ट मी तर म्हणतो सीबीआय लावून टाकायची त्याच्या माग.
ए, ती ही का ईडीच्या वरच असते का? नाही, जे वरच असते ती लाव वरच.
हा, त्याच्या वरच.
हा, सुटूनच
हा
बरे अरे
नाही आला बाय.
हा
जे बी काय लावायचं ना ते आपल्याला आता लगेच कारवाई करावं लागल. हा समजलं का?
हम्म
हे बघ गोळ्या, तुला आत्ताच सांगतोय, ती कार्यवाही करायची तर करायची, पण त्याच्याकडून राजीनामा घ्यायचा सरपंचाकडून पायडा.
बरोबर आहे.
राजीनामा घेऊ ना, चला.
नाही नाही, अख्ख्या गावात आवाज उठवा, सगळ्या लोकांना कळलं पाहिजे. सरपंचाच्या पुढे आंदोलनच करू आपण.
हा
हा,
गली गली में शोर हे, गावचा सरपंच चोर हे.
चोर हे,
नाही नाही करूच
बराबर बराबर,
चला.
यार, हे चांगलं नाही केलं
चल चल.
ए चला आता चला.
सरपंचानी. आम्हाला का बाय, आम्हाला आम्हाला का सायकली चालवा येत नाहीत का?
मग
अरे अरे हो बांड्या, मग आता तेच चाललंय ना.
चालवली असते आम्ही बी सायकली. मग
आता आहे ना आपण सरपंचाच्या विरोधात मोर्चे बांधणी करतोय ना.
नाही, ते तर करणार, मी बसतो सगळ्यात आधी पुढं.
चला. हा चल.
चला,
मी तर आमरण उपोषणच करणार आहे.
आंदोलनच करून डायरेक्ट.
हा. ए, थांबा थांबा थांबा, हे सगळं जाऊ द्या, आपण सगळ्यांनी मिळून सरपंचाला हाणायचं का?
काय झालं? हा.
ए यार काही येडा बिडा झाला काय?
ए अरे बांड्या, ते सरपंचाला हाणायचं म्हणजे ते बेकायदेशीर होईल. त्यापेक्षा आहे ना आपण काय करू माहिती का, आपण चौघ जण आहे, आपण चौघ जण आहे ना चार बाजूला जाऊ. आणि म्हणजे कसं माहिती का, गावातल्या लोकांना आहे ना आपल्याला सांगता येईल ना की सरपंचानी काय भ्रष्टाचार केलाय ते, बरोबर का नाही?
हा गोळ्या तो बराबर आहे.
हा
जेवढे आपल्या बाजून लोक येतात ना तेवढाच आपला पक्ष मजबूत होऊन जाईल.
हा मग
हा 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 हा.
हा चला चला,
चला.
म्हणजे म्हणजे असं म्हणायचं का, मोर्चा बांधणी करायची सरपंचाच्या विरोधात?
हा मग.
नाही पण तरी पण हाणलं असतं तर बरं वाटलं असतं मला जरा.
नाही नाही, ते बेकायदेशीर होतंय, ते नको.
नका का?
हा हा
आपल्यावर डाव पलटण.
त्याला आपण कायद्याने आणूया.
बरं ठीक आहे ठीक आहे, चला.
बरं चला, चार चौघ जण चार बाजूला जावं, चला.
चल चालतंय.
हा, चला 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 चला.
कर बंडू, लागले काय ते चप्पल नाही भरलेली, काय डोक्याला शेण नाही राहिला आपल्या. कर झटात ती. अरे याला काय आतलं दिसलं काय माझं? याला काय? अरे काय तुषार, कॉलेज बिलेज कसं चाललंय? अरे थोक थोक काय अंगाव? अरे काय झालंय गावातल्या लोकांना आज? कोण टक्कल वाजून जातोय, कोण थुकून जातोय अंगावर, काय कळा ना बा काय चाललंय. चौकात जा रे कारपेंटर, ए लांब लांब थुकशीन बिकशीन अंगाव.
आख गाव थुकल्याला चलतं, मग आम्ही थुकल्याला चलत नाही का?
काय बोलतो,
उलट मी वरून दात पण घासतोय.
काय झालंय ते काय सांग.
काय झालं म्हणजे अहो कवर आता बास की. हा मान्य आहे तुम्ही सरपंच आहे, पण सायकलचा पैसा खाताय, सरपंचाचा निधी खाताय, खाणार तरी किती हो?
आणि कोण म्हणलं तुला?
अख्ख गाव म्हणते सरपंचाने सायकली खाल्ल्या.
अच्छा, म्हणजे सायकलचं प्रकरण आहे का?
हा माझं काय म्हणणं नाही, माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, नाही होऊन आता एवढी इज्जत गेलेलीच आहे, तर राहिलेली इज्जत वाचवा आणि राजीनामा द्या आणि मोकळं व्हा.
बर, काय म्हणणं आहे तुझं? बर, तुम्हाला माझा राजीनामाच पाहिजे ना?
हा असला भ्रष्ट सरपंच आम्हाला नकोच.
हा, एक काम करा, सगळ्यांना आहे ना आपल्या मंदिरासमोर घेऊन या, सगळ्यांसमोर आहे ना माझा राजीनामा देऊन टाकतो.
हा नाही मी करतो गोळा, पण तेवढा राजीनामा घेऊन या तुमचा, नाही का?
हा हा चालतंय, हा ये लवकर, मी आहेच मंदिरासमोर.
हा हा जा.
हा ठीक आहे, चला.
आजी पाया पडतो.
काय नका पाया पडू, आधी राजीनामा देऊन टाक तिकडं.
काय झालं आता?
काय झालं माहिती, लोक किती बोलत काय होत्यात, काय फुकट पैसे खायचं, फुकट खायचंय का ते?
अरे पण आजी काय ब- मायावर विश्वास ठेव.
आता मग तू मी ठेवून गाव ठेवतोय का?
आता काय आता गावाला काय सम बरं एक काम कर, मी आहे ना राजीनामा देणार आहे मंदिरासमोर, सगळ्यांना सांगितलंय, तू पण ये.
हम्म मी हा.
आले का सगळे?
अरे आमचे गोळ्यान बंडू यायच्यात अजून.
बोलवा ना लवकर मग.
हे काय आली?
आले का सगळे?
हा, हम्म.
पिंटू, जे मी गावामध्ये सायकली वाटल्यात ना, ही त्याची यादी आणि हा माझा राजीनामा, आणि दुसरी यादी आहे ना गोळ्याकडे. मग बघा तुम्हाला कसं करायचे ते.
नाही ती मॅच करून बघणारच ना आम्ही.
ए काय मॅच करायची गरज आहे आता, माहिती ना सगळ्याला.
करू ना, खरं खोटं करू ना आपण.
काय राहिलं त्याच्यात आता खरं खोटं करायचं?
गोळ्या तुझ्याकडची यादी दे.
हा ये घे.
तरी म्हणलं होतं तुम्हाला मतदान नका करू. या
ए, आमची चूक झाली ना, आम्हाला कळलं नाही त्यावेळेस. आम्ही
नाही आता गावचा कारभार कसा चालवायचा ते कुणी आम्हाला शिकू नका, उलट आम्हीच तुम्हाला शिकवतो कसं गाव चालवायचं.
गोळ्या तुझ्याकडची यादी नक्की खरी आहे?
हा. अरे शंभर टक्के खरे यार, माझ्या खास सूत्रांकडून यादी आली ती मला.
अरे गोळ्या, तुझी आणि सरपंचाची यादी तर मॅच होती, पण ही यादी कशाची माहिती का?
हम्म. कशाची?
ही यादी दिव्यांग लोकांसाठी ज्या तीन चाकी सायकल असतात त्या सायकलची यादी आहे आणि त्यात आपल्या गावातल्या दिव्यांग लोकांची नाव आहेत.
हा. होय.
ही सायकल दोन चाकी नाही, तीन चाकी सायकल आहे.
बर. होय.
अख्खी नाव आहेत हो आपल्या गावातल्यांची. सरपंच राजीनामा.
हा.
थांब.
अगं अगं ऐक ना, थांब का थांब, मी आधी आले ना, मला दूध दे ना दगड कपडे धु.
नाही मला जरा घाई आहे, मला जायचंय घरी जरा. तर
अगं म्हणजे मला पण गाई आहे, त्याच्यामुळे तुम्ही पटापटा आले ना. मला दूध आहे, माझे दोन चारच कपडे आहेत, धुवून झाले का लगेच जाते मी, मला दूध.
माझी बी काय लय नाही, मला लय वेळ लागत नाही, मी येते जरा.
अगं मला माहिती तू कपडे कसे धुती, तुला वेळ लागेल कपडे धुवायला. सर मला फक्त आपलं अगं मला हे बघ, मला आहे ना रानात जायचंय, मोटर पण चालू करायची, जेवायची आणि रानात जायची, लय काम आहेत.
हाय का आता मला नाही वेळ लागत, थांब मी पटकन जाऊन धुवून येते.
तुला घरीच थांबायची मग मला.
तुम्हाला काय रानात जायचंय, मला काय घरी जाऊन स्वयंपाक करायचाय, आवरायचंय, लय मोठे काम आहेत माझे.
अगं पण तुला घरचीच काम आहेत ना. अगं म्हणजे तुला घरचीच काम आहेत ना, पण मला रानात जायचंय, मी तुझ्या आणि घरी बसून असते का?
जर पावसाला तर कपडे नाही वाळायची माझी, वेळ नाही लागत मला, पटकन आवरते लगेच जाते.
मग माझे पण नाही वाळायचे. हे बघ जा तू, पण ते दगड मी तिकडे आणून ठेवलेलं आहे, मग मी कपडे धुते आधी.
अरे बंद. काय यांचं काय चाललंय?
मी आणलेला दगड आहे तर तू कसं काय धुते?
कोण म्हणलं तू आणलं दगड?
मग काय तू आण ना.
काय
ए ए बाई, तुला सांगितलं ना मी आधी धुते, मी आधी आलेली ना तुझ्या.
चल लवकर.
काय आधी बी आले नाही, पुढं पाऊल टाकलं म्हणून काय आधी आलं नसतं माणूस.
मग हा मग पुढं पाऊल टाकलं तेव्हाच माणूस आधी येतो.
काय नाही सोबतच आलं, तू फक्त उतरताना खाली आधी आलीस, बाकी काय नाही.
हा मग मला धुवायच्यात आधी, मला
ए थांबा थांबा थांबा.
काय नाही काय नाही, मी धुत असते कपडे, जाऊ सरक भांडे बाजूला.
ए म्हणजे थांब, म्हणजे थांब.
थांबा.
आयुष वहिनी थांबा, झालंय काय नेमकं सांगा, काय झालंय?
काय हे बघ, मला मोटर चालू करायची, मला जेवायची, मला रानात जायची, मग मला आधी कपडे धुवायचे, तिची मधीच घाई, हिला घरीच थापायची ना.
होय.
मला घरी जाऊन स्वयंपाक करायचाय, मला जायला नको आधी कपडे धुवून.
तू नंतर धु, तू घरीच थापलेली.
हा बरोबर. आयुष वहिनी, आयुष वहिनी थांबा, अरे थांबा यार तुम्ही.
मी आधी धुणार.
आयुष वहिनी, मंदीचं जुनून कारण आहे, त्यामुळे पहिलं धुणं मंदी धुईन आणि जाईन.
हा
ए मंदी धुईन जाईन.
ए नाही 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 असं कसं?
तू कोण रे?
तिचं का जेन्युइन कारण आहे काय? आणि इथं काय साधं झालतं बोलतो कारण आहे का? अरे येड्या, उलटा आयुष्याचं कारण चांगलं आहे. आयुष्याला जेवण करायचं आणि रानात जायचंय. हा, पोटा पाण्याचं आधी बघावं लागतंय.
अरे बांड्या, आयुष वहिनीला आहे ना जेवण करून वावरात जायचंय, पण आहे ना मंदीला आधी धुणं धुवायचंय, मग घरी जायचं, स्वयंपाक करायचाय, हा मग जेवण करणार ती, मग रानात कामाला जाणार.
मग
तसं तसं आयुष वहिनीचा स्वयंपाक झालाय.
अरे स्वयंपाक झालाय, पण सगळ्यात महत्वाचं तर मला सांग, जर इथं आयुष्य जर समजा चक्कर बिक्कर येऊन पडली, जर काय झालं तर त्याची जिम्मेदारी कोण तू घेणार आहे का?
अरे पण बांड्या, तिला घरी गेलं गेलं जेवण आहे ना तयार खायला, तसं मला सांग मंदीच आहे का? हे बघ, मंदीचं जुनून कारण आहे, आधी धुणं मंदीच धुणार,
हा, तसं काय नाही, तिनं नाश्ता बिष्टा केला असेल काय विषय त्याचं नाही, काय नाही. आधी सांगतो, आधी धुणार आहे ना आयुष्यच धुणार.
आधी धुणं मंदीच धुणार.
आधी मी धुणं धुणार आहे.
नाही, आधी बघतो कसे काय धुते. आधी धुणं आयुष्य धुणार आहे.
मी पण बघतो.
एक मिनिट थांबा, आधी आयुष्य धुणं धुणार, आधी आयुष्य आधी आयुष्य धुणं धुणार.
आणि ग म्हणजे इकडे आधी आहे ना मंदीच धुणार, मला माहिती.
तुला सांगायला लागलो गोळ्या.
अरे बकेट पाडशील माझी.
हा
बांड्या तुला सांगायलोय, आधी मंदी धुणं धुणार. हा हा
हा, तुला आधीच सांगायला लागलो, आयुष्य धुणं धुणार आहे आधी. हा, आधीच सांगतो तुला.
नाही तुला मी सांगतोय बांड्या,
आयुष्य इकडे, आयुष्य इकडे, तू तू इकडे इकडे इकडे, काय होत नाही, इकडे इकडे इकडे.
म्हणजे इकडे तू ये ये.
तुला काय तुला काय वाटलंय? हा,
तुला काय म्हणजे तुला तुला काय वाटतंय? हा हे बघ बांड्या, तुला सांगतोय आधी धुणं मंदीच धुणार.
तुला काय वाटतंय सांग ना.
हा
आधी धुणं बघतो कशी काय म्हणते होती. आधी धुणं आयुष्य धुणार आहे, बघतो मी बी कसं काय करतो.
मी मी बी बघतो कस काय धुते ती.
हा, बघतो मी बी बघतो.
हा
आयुष्य धुणं धुणार आधी आयुष्य. हा, आधी सांगायला लागलोय.
हा मी बी बघतो ना
आयुष्य तू काळजी करू नको, मी आहे, बघतो कसं काय म्हणते धुणत होती ती.
आणते.
हा, उगाच नाही. हा, आधी सांगायला काय
बांड्या, आधी मंदी धुणार सांगतोय. हा हे बघ बांड्या, तू मला वाकडं जाऊ नको, तू वाकडं जातोय मला अजिबात मला वाकडं जाता कामा नाही तू, तुला आत्ता सांगतोय.
हा, काय म्हणते धुणार आहे? काय वाकडे गेलोय, काय वाकडे गेलोय?
हा आधी धुणं मंदी धुणार आहे, मंदी धुणार आहे.
हा, आधी धुणं आयुष्य धुणार आहे का? आधी आयुष्य धुणार आहे म्हणलं ना तुला मी.
हा
हा, बघतो काय होत ते.
अय अय बाबा, अय बाबा पाट्या, कधीचा का
हा, काय ए तू काय करू नको का, आधी धुणं आयुष्य धुणार आहे. हा
ऐ, आणि तू आमच्या मध्ये पडू नको अजिबात, निघ चल.
अरे पण कधीचा काळातून वड्यावर कुणाचं दोनच होताय तुम्ही?
हा, तू गप्पा, आयुष्याला काय बोलायचं नाही, काय नाही, तिचं कारण काय जेन्युइन आहे. हा हा,
आणि तुम्ही साड्या कवापासून धुवायला लागले?
कोण धुवायला साड्या? आयुष्याची साडी ते
हा मग तेच कवापासून धुवायला लागले तुम्ही साड्या?
कोण कोणापासून म्हणजे आम्ही कुठं साड्या धुतोय?
हा.
म्हणजे काय आहे मग हे साड्या साड्या इकडे साडी तिकडे साडी.
अरे आयुष्य तुला आयुष्य सांग.
ए बांडिया, खरंच की राव, अरे ते त्यांच्या साड्या आपण काय धुतोय?
आयला हे- हे कुठे गेले राव? आ- आयशून मध्ये ना.
ते आता दिसले मला वर. हा.
आयला यांचे धुन आपण का?
हा ना राव, मला बी काय समजा.
अरे आप आपणच भांडत बसलो या.
बसा तुम्ही तुमचं दूध बसा, मला काय करायचं.
दे ठेवून चल, मरू दे चल आपणच.
जाऊ दे, मरू दे तिकडे, जाऊ दे तिकडे. आयला जाऊ दे.
ए, इला.